Hello, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आपलं स्वतःचं घर हीच खूप मोठी गोष्ट आहे, पण त्यातूनही आपल्याला आपल्या घरातला एकूण एक कोपरा सजवायचा असतो. इंटेरियर असू देत किंवा फर्निचर असू देत, छोट्या मोठ्या गोष्टी असू देत, आपण आपलं घर सजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि माझ्या व्लॉग थ्रू तुम्हाला माझं पूर्ण घर तर दिसतंच, आणि जेव्हाही कोणी घरी येतं तेव्हा बऱ्याच गोष्टींबद्दल विचारलं जातं. आम्ही जेव्हा घर म्हणजे तर फ्लॅटच आहे, प्रॉपर असं घर नाही आहे, पण इंटेरियर करताना एकूण एक गोष्ट विचार करून केलेली आहे. कुठे काय सूट होईल, कलर कॉम्बिनेशन कुठलं चांगलं दिसेल, या सगळ्या गोष्टी विचार करून केलेल्या आहेत. आणि म्हणूनच बरेच जणांना माझं देवघर आवडतं, कुणाला किचन आवडतं, कुणाला लिव्हिंग रूम स्पेस आवडते, तर कुणाला कलर कॉम्बिनेशन आवडतात. पण सगळ्यांना, ऑलमोस्ट सगळ्यांना आवडणारी एक गोष्ट ती म्हणजे आमचा आउटडोअर आणि Indoor Entrance. आणि त्याबद्दलच मला तुम्हीही प्रश्न विचारलेले आहेत की तो कसा बनवला आहे, मटेरियल कोणतं आहे, त्यासाठी खर्च किती आला आहे. तर आज मी हेच तुमच्याशी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर त्याची cleaning कशी मी करते, कारण जेव्हा आपण कुठली वस्तू बनवतो ती मेंटेन करणंही तेवढंच महत्त्वाचं असते. तर आज cleaning करता करताच त्यामध्ये कुठलं मटेरियल यूज केलं आहे, आम्ही काय विचार करून ते बनवलं आहे, या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे. आणि त्यातूनही जर तुम्हाला काही आयडिया मिळत असतील तर हाच माझा प्रयत्न राहील. जेव्हा पहिल्यांदा कोणी घरी येतं तेव्हा सगळ्यात पहिली दिसणारी गोष्ट ती म्हणजे आउटडोअर आणि Indoor Entrance. तो सगळ्यांना खूप आवडतो आणि त्याबद्दल खरंच बरंच ॲप्रिशिएशन केलं जातं, कारण ती गोष्ट खरंच खूप सुंदर आहे. मी थंबनेलमध्ये बघितलं असेल. तर चला आज मी व्हिडिओची सुरुवात करते. त्यात खर्च किती आला आहे, त्याची cleaning कशी करते, मेंटेन कशी ठेवते, हे तुमच्याशी शेअर करायचं.
तर सुरुवात बाहेरच्या एंट्रन्सपासून करते. अशा प्रकारे बाहेरचा Entrance आम्ही सजवला आहे. साईडला तुम्ही बघताय शू रॅक आहे, जी खूप मोठीही नाही आहे आणि अगदीच छोटीही नाही आहे. त्यानंतर येतं सेफ्टी डोअर म्हणजेच मेन डोअर आणि साईडला आहे नेम प्लेट पॅनलिंग. आता जिथे नेम प्लेट पॅनलिंग केलं होतं तिथे ॲक्च्युअल थोडी ओपन स्पेस होती, पण ती स्पेस कवर करून आम्हाला त्या जागी असं पॅनलिंग करायचं होतं. ती स्पेस जर कवर करता आली नसती तर एवढं छान जमलंही नसतं करणं आणि ती जी स्पेस आहे ती खूप घाणही दिसली असती, कारण डिलिव्हरी बॉईज काम करणारे तिथे घाण करून ठेवतात आणि कुणाला आवडेल असं एकदम घरात एंट्री करतानाच जर अशी घाण दिसत असेल. पण ती आम्हाला स्पेस यूज करता आली आणि तिथे असं पॅनलिंग रेडी करता आलं. तर साईडला अशी दोन प्रोफाईल लाईट लावलेली आहे, ती आता बंद आहे. आणि मिडल जे मटेरियल यूज केलं आहे ते आहे चारकोल शीट. तर त्यामुळे हा जो एरिया आहे तो स्वच्छ पाण्याने मला धुताही येतो, म्हणजे तो वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे त्यावर काही जास्त इफेक्ट होत नाही. खरं तर Entrance हा खूप महत्त्वाचा असतो. आपण आत येताना, बाहेर जाताना किंवा येताना जाताना आपल्यासोबत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी ही नेहमीच ट्रॅव्हल करत असते. म्हणून आपल्याला Entrance हा नेहमी पॉझिटिव्ह वाईब्स देणारा, फ्रेश वाटेल असा असायला हवा. तर मेन डोअरवर छान असं शुभ लाभ लावला आहे, जे की खूप सुंदर आहे, गणपती आहे आणि आमच्या इंटेरियर डिझायनरनी आम्हाला हे गिफ्ट केलं आहे. त्यानंतर मेन डोअरही खूप जास्त हेवी नाही आहे, अगदी सिम्पल करण्याचा प्रयत्न केला. जी मध्ये जाळी यूज केली आहे ती खूप अगदी भरगच्च भरलेली नाही आहे आणि अगदी विरळ नाही आहे, म्हणजे थोडी ट्रान्सपरंट पण तेवढीच सोबर दिसेल असा विचार करून ती केलेला आहे. आणि अशा प्रकारे आतमधला Entrance, बाहेरचा Entrance, दोन्ही एंट्रन्सचे महत्त्व मी तुम्हाला सांगते. जसं आता बाहेरचा Entrance आम्हाला पाहिजे होता की पॉझिटिव्ह आणि फ्रेश दिसायला हवा, म्हणजे घरात एंट्री करण्याच्या आधीच एक पॉझिटिव्ह वाईब्स आली पाहिजे आणि फ्रेश वाटायला हवं. तर सगळ्यात जास्त फ्रेश आणि पॉझिटिव्ह मला तरी वाटतं की ग्रीन प्लांट्सशिवाय कशामधून वाटत असेल. तर प्रत्येक ठिकाणी आपण रिअल प्लांट्स लावू शकत नाही, म्हणून आम्ही आर्टिफिशियल अशा शीट्स येतात किंवा होम डेकरचे जे शॉप्स असतात तिथे तुम्हाला इझिली मिळून जातील. बाल्कनीमध्येही तुम्ही याचा छान प्रकारे उपयोग करू शकता. तर जे पॅनलिंग केलं आहे त्याच्या दोन्ही साईडला आम्ही असं ग्रीनरी म्हणून त्या शीट्स लावलेल्या आहे आणि मध्ये आहे ते नेम पॅनलिंग आहे, जे चारकोल शीटवर तुम्हाला छोटीशी अशी नेम प्लेट दिसते आहे. आता जेवढा बाहेरचा Entrance सुंदर दिसतो तेवढाच तो मेंटेन ठेवणंही गरजेचं असतं. बाहेरचा Entrance आपण शू रॅक ठेवली असेल तर ती नेहमी क्लीन असायला हवं. त्यानंतर जे आता ग्रीन शीट लावलेली आहे ज्यामध्ये आर्टिफिशियल पानं आणि फुलं आहेत तेही सारखे सारखे क्लीन करावे लागतात. तर ते मी स्प्रे बॉटलमध्ये पाणी मारून वरचेवर क्लीन करत असते. आणि ज्यावेळी पॅसेज एरिया पूर्ण स्वच्छ धुतला जातो, म्हणजे सोसायटी जेव्हा पॅसेज एरिया धुते, पाणी टाकून धुतात, त्यानंतर मीही या शीट्सवर पाणी टाकते आणि तो पूर्ण जी शीट आहे किंवा जे प्लांट्स आहेत ते सगळं स्वच्छ धुतल्या जातात, कारण तिथे खूप धूळ येतात, जाळे लागतात. तर प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक 15 दिवसाला ते स्वच्छही करावे लागतात, नाहीतर मग Entrance तर खूप छान दिसतोय पण जाळी लागली आहेत, धूळ आहेत, तर त्यातून पॉझिटिव्ह वाईब्स येणार नाही, उलट ते चांगलं दिसणार नाही. त्याचप्रमाणे सेफ्टी डोअर म्हणा किंवा बाहेरचा पूर्ण Entrance म्हणा, त्याचं कॉम्बिनेशन आम्ही थोडंफार जे घरात कलर्स यूज केला आहे किंवा लॅमिनेट्स यूज केलं आहे त्याच्याशी थोडंफार मॅचच ठेवलं आहे. बरेचदा काय होतं, शू रॅक बाहेर असते पण सगळे शूज चप्पल बाहेर असतात आणि आतमधला किंवा बाहेरचा Entrance हा जेवढा क्लीन राहील तेवढा आपल्यासाठी चांगलं असतं. आता एंट्रन्सबद्दल तर खूप बोलले, तर आता शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे या सगळ्यासाठी किती खर्च आला.
तर टोटल जो बाहेरचा Entrance आहे त्या सगळ्यासाठी जवळपास 65,000 खर्च आलेला आहे. म्हणजे त्यात सेफ्टी डोअर आलं, नेम प्लेट पॅनलिंग आलं आणि शू रॅकही आली. तर जवळपास बाहेरचा Entrance आम्हाला 65,000 या पूर्ण एंट्रन्ससाठी लागलेला आहे. पण तो खरंच तेवढाच छान दिसतो आणि सगळ्यांना खूप आवडणारा आहे. हे जे छोटे छोटे फ्लावर्स आहेत किंवा ग्रीनरी आहे ती खरंच खूप अट्रॅक्ट करते आणि पॉझिटिव्ह वाईब्स देते. तर I hope जर तुम्हाला तुमच्या घराचा Entrance सजवायचा असेल किंवा इंटेरियर करायचं असेल तर अशा प्रकारची आयडिया तुम्ही बाहेर एंट्रन्सच्या ठिकाणी म्हणजे अप्लाय करू शकता किंवा बाल्कनीमध्येही याचा खूप उपयोग होतो. खूप छान दिसेल, पॉझिटिव्ह वाटेल. त्यानंतर आता आतमधला Entrance. त्यानंतर आता Indoor Entrance. तर इंडोर एंट्रन्सला आम्ही ब्राऊन मिररचा उपयोग केलेला आहे आणि त्यावर अशी ॲक्रेलिक डिझाईन लावलेली आहे. तर ही डिझाईन त्या मिररवर स्टिक केलेली आहे आणि त्यानंतर साईडचं जे तुम्हाला दिसतंय ते लॅमिनेट केलेलं आहे, म्हणजेच त्याला पॉलिश केलेलं आहे. ते सिम्पल लाकडाचं होतं आणि त्याला पॉलिश ज्या कलरचं आम्हाला पाहिजे होतं त्या कलरचं सेम टू सेम, म्हणजे ऑलमोस्ट जो आमचा सेफ्टी डोअर आहे त्याच कलरचं ते पॉलिश झालेलं आहे. तर खूप छान जे ॲक्रेलिक डिझाईन आहे तीही खूप उठून दिसते. आणि जसं मी बोलले की आत येताना किंवा बाहेर जाताना आपल्यासोबत आपली पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी ही ट्रॅव्हल करत असते. तर एंट्रन्सलाच मिरर किंवा ब्राऊन मिरर लावण्याचं कारण म्हणजे मिरर काय करतं, सगळ्यात पहिलं फंक्शन मिररचं असतं ते म्हणजे रिफ्लेक्शन. आणि त्यामुळे काय होतं, आपण ज्या जागी मिरर लावतो ती जागा थोडीशी एक्सटेंड वाटते. त्यानंतरचं दुसरं रिझन म्हणजे आपल्या घरात ज्या कोणी व्यक्ती येत असतील त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी दोन्हीही असतात. जर निगेटिव्ह एनर्जी असेल आणि ते आपल्या घरात प्रवेश करत असतील तर मिरर असा आहे की ते रिफ्लेक्ट होऊन जर निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती त्यांच्यातच जाते, पण जर पॉझिटिव्ह एनर्जी होते तर ती डबल रिफ्लेक्ट होऊन आपल्या घरात एंटर करते. तर हे एक कारण होतं. आता बरेच जणांना हे कारण पटेल नाही पटेल I don't know, but ते चांगलंही दिसावं आणि थोडाफार आपल्याला त्याचा फायदाही व्हावा म्हणून अशा पद्धतीने आम्ही आमचा Indoor Entrance सजवण्याचा आणि त्यामागचं थोडंफार शास्त्र यूज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान दिसतो. आणि जसं मी बोलले की प्रत्येक छान दिसणारी वस्तू ती तशीच छान किंवा मेंटेन राहावी यासाठी आपल्याला त्याची cleaning ही करावी लागते. तर ऑलमोस्ट जो कलर आहे तो वूड कलर आहे आणि बाहेरचा जो कलर आहे तोच आतमध्येही यूज केलेला आहे. म्हणजे आतमध्ये आल्यानंतर एकदम ड्रास्टिक चेंज वाटायला नको किंवा आपण कुठेतरी वेगळ्याच जागी आलोय असंही वाटायला नको, म्हणून जवळपास कलर मॅचच केलेले आहेत. तर आता जे मिरर आहे त्यावर सारखे हात लागतात, ते घाण होतात आणि एंट्रीलाच आहेत तर तिथे ऑफकोर्स लहान मुलांचे हात किंवा आमचेही सतत हात लागतच असतात. तर छान कोलिन टाकून प्रत्येक आठवड्याला मी ते मिरर क्लीन करून घेते. जे ॲक्रेलिक शीट आहे त्यावरही धूळ बसते, तर मेंटेन दिसण्यासाठी, क्लीन राहण्यासाठी वारंवार त्याची cleaning ही करावी लागते. तर असे दोन रिझन आहेत ज्यामुळे बाहेरचा आणि आतमधला Entrance स्वच्छही दिसेल, त्यातून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल आणि त्यातूनच आपला फायदाही होईल. तर आतमधला जो Entrance आहे म्हणजे इनसाईड जे पॅनल आहे किंवा ब्राऊन मिररचा जो भाग आहे त्यासाठी आम्हाला लागलेला खर्च तो आहे जवळपास 20 ते 21 हजार. तर अशा पद्धतीने बाहेरचा आणि आतमधला Entrance मिळून आम्हाला 86 to 80,000 rupees असा खर्च आलेला आहे. इंटेरियर म्हटलं की थोडाफार खर्च हा जास्त येतोच, पण सगळ्या गोष्टी जशा आपल्याला हव्या असतात, जशा आपल्याला पाहिजे असतात, अगदी आपल्या मनाप्रमाणे होत असतात. सो अशा प्रकारे मी तुम्हाला माझा आउटडोअर आणि Indoor Entrance ला किती खर्च आला, ते मेंटेन कसं ठेवते, हे ओव्हरऑल सगळं सांगितलं आहे. तर तुम्हालाही यातून काही आयडिया मिळाली तर ती नक्की करा. नुसतं तुम्हाला इंटेरियर करायचं नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही कार्पंटरकडूनही थोडंफार मॅच असं करू शकता. तर चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखी कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.